नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेच्या पुढील भागाच्या प्रोमोमध्ये माननी काव्याला म्हणत असते, तुझ्या ह्या परीक्षा वगैरे काही झाल्या ना, मग तू एक काम कर, तुझे जेवढे पण मित्रमैत्रिणी आहेत त्यांना सगळ्यांना आपल्या घरी बोलवून घे. काव्या म्हणते, येऊन जाऊन मला दोनच मोजकेच मित्र होते, एक होती अनिशा आणि जीवाचं नाव ओठावरती येणार तेवढ्यात ती थांबते आणि जीवाचं नाव ओठावरती येऊ देत नाही. तर माननीच्या मनामध्ये अजूनही संशय आहे. जे काही सत्य आहे ते बाहेर आणण्याचा प्रयत्न माननी करत आहे. कॅफेमध्ये पुस्तक ठेवत असताना पुस्तकातलं ते गुलाब खाली पडतं आणि तेवढ्यात तिथे जीवा येऊन ते गुलाब त्याच्या हातामध्ये धरतो आणि जीवाने ते गुलाब काव्यासमोर धरलेलं आहे आणि इथेच पुन्हा अजून गैरसमज निर्माण होतो. सुनीता ते गुलाब देताना जीवाला पाहते, लगेच माननीला फोन लावते आणि म्हणत असते, तुझ्या सुनेचं अजूनही त्या मुलाबरोबर अफेअर चालू आहे. तुझी सून आणि तो मुलगा माझ्या बँगरावाल्या नेहमीच्याच कॅफेमध्ये आलेले आहेत, मी त्यांना स्वतः डोळ्यांनी पाहत आहे. आणि त्यानंतर माननी म्हणते, हा मुलगा आहे तरी कोण, हे मला आता आज पाहायलाच हवं. तर सुनीताला माहीत नसतं की माननीचा जीवा हा मुलगा आहे आणि तिने त्याला कधी पाहिलेलं नसतं, त्यामुळे तिचा गैरसमज आणखीनच वाढत गेलेला आहे. माननीसमोर ह्या दोघांचं पितळ उघडं पडेल का?